नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. महायुती जर राज ठाकरेंचा योग्य तो सन्मान राखत नसेल तर त्यांनी महाविकास आघाडीत यावं, त्यांचा योग्य सन्मान राखला जाईल असं विधान सुप्रिया सुळे यांनी केलंय. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी मोदींविरोधात भूमिका घेतली होती, परंतु त्यांच्या पक्षाने लोकसभा निवडणूक लढवली नव्हती. राज ठाकरे आपल्या वक्तृत्वाने सभा गाजवतात, त्यांच्या सभांना लाखोंची गर्दी होते. त्यांच्या करिश्म्याचा उपयोग करून घेण्यासाठी शरद पवारांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी राज ठाकरेंच्या सभा आयोजित केल्या होत्या. त्या सभांमध्ये राज ठाकरेंनी लाव रे तो व्हिडिओ ही टॅगलाईन वापरून मोदींविरोधात बरीच वातावरण निर्मिती केली होती. त्यावेळी चित्र निर्माण झालं होतं की राज ठाकरेंचा मनसे हा पक्ष काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीत सामील होईल. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर शरद पवारांना प्रश्न विचारले जात होते की मनसेला काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीत घेणार का, त्यांच्याबरोबर जागा वाटपाची बोलणी करणार का? त्यावेळी शरद पवारांनी या प्रश्नांची उत्तरं टाळली होती. दरम्यान राज ठाकरेंनी ई व्ही एमवर मतदान न घेता कागदी पत्रिकेवर मतदान घ्या असा पवित्रा घेतला होता. जोपर्यंत कागदी मतपत्रिकांवर मतदान होणार नाही तोपर्यंत निवडणुका न लढवण्याचं राज ठाकरेंनी जाहीर केलं होतं, परंतु कार्यकर्त्यांचा दबाव वाढल्याने त्यांना निवडणूक लढवावी लागली. त्यावेळी शरद पवारांनी मनसेला आघाडीत घेतलं नाही किंवा त्यांच्याशी जागा वाटपही केलं नव्हतं. हा राज ठाकरेंचा सन्मान आहे असं सुप्रियाताईंना वाटत होतं का? लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांनी राज ठाकरेंचा वापर करून घेतला आणि आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणेच वापरा आणि फेकून द्या अशी नीती वापरली होती. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकींच्या वेळी राज ठाकरेंचा झालेला अपमान सुप्रियाताई विसरले आहेत का? राज ठाकरे महायुतीत जाणार की नाही हे अजून स्पष्ट झालं नाही. याबद्दल मनसे किंवा भाजप या दोन्ही पक्षांकडून काहीही सांगितलं गेलं नसताना यात राज ठाकरेंचा अपमान कसा होतो हे सुप्रियाताई सांगू शकतील का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात पाहायला मिळते.